Hi hello my YouTube friends, welcome to my channel. तर बघू शकता आज आपण काय बनवलेलं आहे. येस, तर हा आहे मस्त झणझणीत रस्सा, एक भाकरी आणि मस्त फोडलेला कांदा. तर ह्याला कशापासून बनवलेली आणि कशाची आमटी ओळखली का तुम्ही? येस, हे आहेत काळा घेवडा, काळा हुलगा किंवा काले मामू किंवा पोलीस मामा असंही ह्याला म्हणतात. वेगवेगळ्या प्रकारची नावं वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. तर साताऱ्यामध्ये असंच म्हणतात. तर मी मीठ आणि हळद घेतलेलं आहे, काळा घेवडा तर आहेच, आणि एक टॅमॅटो घेतलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि मी ह्याला 2-3 पाण्याने खळाखळा धुवून घेतल्या ह्या बियांना आणि नंतर आपण ह्याला आता चांगलं भाजायचं आहे. एकदम मस्त तरा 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 भाजून घ्यायचं आहे. इकडून तिकडून तिकडून इकडून शांताबाई असं नाही म्हणायचं आहे, ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर ते कसे चटकतील जितकं छान बघा, रंग बदललेला आहे आणि सगळं मस्त मी भाजून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने घेवडा भाजून घेतलेला आहे. तर आता आपण कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे टॅमॅटो. तर बघा, आजकालचे टॅमॅटो तुम्ही बघा, त्याची साल किती किती जाड आहे बघा, आणि तरी ते शिजत नाहीत लवकर, म्हणून मी सगळीकडे त्याला काप मारून घेतलेले आहेत. आणि हा बघा देठाच्या साईडचा भाग जो इतका कडक आणि हार्ड असतो त्याला तर मी भरपूर काप मारून घेतलेले आहेत. आणि मग त्याच्यामध्ये आपण हे जे मीठ आणि हळद घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. तर आत्ता मीठ टाकलं की ते घेवडे सगळे मीठ सोकून घेतं आणि त्यामुळं खायला ते आळणी लागत नाहीत आणि चवीला खूप छान लागतात. त्यामुळं मीठ आत्ता टाकून घेतले, नंतर तुम्ही चवीप्रमाणे लागलं तर टाकू शकता. आणि अशा पद्धतीनं आपण ह्याला ना हलवून घेऊन झाकण लावून घ्यायचं आहे आणि मग ह्याला 3 शिट्ट्या दिल्या की ओके बास करायचं आहे. कारण हे ओला शेंगा आहेत आणि ह्या ओल्या शेंगा किंवा ओला घेवडा आहे, हुलगी आहे, ते शिजायला वेळ लागत नाही. तर बघू शकता तुम्ही मी काय घेतलेलं आहे, बस इतकाच मसाला आहे. लसणाच्या 4 पाकळ्या घेतल्यात, लसण हळदीच्या वाटीतच घेतल्या, त्यामुळे त्याला मी पुसून घेतलं सगळीकडून आणि ते पिवळ्या झाल्या आहे. आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बघा, आता कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं ओके ओके तेल टाकलेलं आहे मी, कारण अगदी साधी सोपी रेसिपी आहे, काही त्याच्यात तामझाम नाही आहे, भरपूर काही आपल्याला करायचं नाही आहे, मसाला वगैरे वाटण वगैरे काहीच नाही. बघा, ह्या 4 कुड्या मी टाकल्या लसणाच्या ह्याच्यामध्ये आणि तो लागला तडतडायला, जशी एखादी चिडकी बाई कशी सारखी तडतड तडतड करीत असती तशीच थोडी मी पण आहे हां.
तर अशा पद्धतीनं, आणि कुणाला सांगू नका, अशा पद्धतीनं ही बघा आपण एक कांदा पण टाकून घेतलेला आहे जो चिरला होता तो. आणि आता ह्याला पण चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा कधीच तडतडत नाही, शांत स्वतःला भाजून घेतो. आणि बघा त्याचा कलर पण किती छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आता बघा टॅमॅटो मी चांगला शिजवून घेतल्यामुळं आता ह्यो कांद्याबरोबर थोडा वेळ आपण ह्याला शिजवून घेतला की तो चांगला शिजतोय. आणि नंतर जर कच्चा टाकला असता तर शिजायला बघा हुलगा किती सॉफ्ट शिजलेला आहे. मी बोलले ना तुम्हाला 3 शिट्ट्यात आरामात तो हुलगे किंवा घेवडा शिजून निघतो चांगला. टॅमॅटो बरोबर त्याला काप मारल्यामुळे त्याच्यामध्ये सगळे शिरले होते ते हुलगे, ते पण त्याच्या संगतीनं आलेले आहेत. नो प्रॉब्लेम, आता आपल्याला टाकायचंच आहे घेवडा त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने सगळं छान एक जीव करून भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे येस 2 चमचे लाल तिखट, जे साठवणीचा कांदा लसणाचा मसाला असतो तोच रेग्युलर आपण आमटीला तेच टाकतो. तर अशा पद्धतीनं आपण टाकून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल तुमचा फेवरेट गोडा मसाला टाकलेला नाही. ऑफकोर्स टाकलेला नाही, कारण तो संपलाय, नाहीतर नक्कीच त्याच्यामध्ये तो गेला असता. तर जरा चटणीचा खाट पण उठत होता आणि सुकत होता मसाला, त्यामुळं मी एक पळी त्यातलाच रस्सा टाकून घेतला आणि ह्याला पण चांगलं हलवून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणीही करू शकतो. आणि ह्यात काही लई मोठं सांगितलं नाही आहे मी, पण चला म्हणलं एक रेसिपी करावी आणि आपल्या पद्धतीची दाखवावी. कोण याच्यात खोबरं शेंगदाणे वाटण करून टाकतात, पण मी काही तसं केलेलं नाही. बस साधी सोपी ठेवलेली आहे, अगदी सरळ. कधी कधी साधं पण जेवण खायचं, मस्त 2 भाकऱ्या कुस्करून खावा ना राव याच्याबरोबर. सारखंच काय ते मंचुरियन, नूडल्स, बिर्याणी, पुलाव, ह्याहून त्याहून त्याहून. आता तर श्रावणात कोण खात नसेल म्हणा. बघा हा रस्सा बरोबर आहे, ह्याचं प्रमाण बरोबर आहे. आणि बघा मी ह्याच्यात आता कोथिंबीरही टाकून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर मस्त आपण पेरून घेतली आता ह्याच्यामध्ये. आहा हा, काय सुगंध यायला लागलाय, मस्तच मस्तच. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. आणि आपण ह्याला आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि बघा वा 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 वा, काय उकळी आलेली आहे, आहा हा. आणि अशा पद्धतीनं झालेलं आहे, त्यामुळं मी गॅस बंद करून टाकलेला आहे आणि झाकण ठेवून 2 मिनिटासाठी ठेवले. तर हा आहे आपला फायनल रिझल्ट. बघू शकता एक कांदा मस्त मी वरवट्यानं फोडून घेतला, एक भाकरी आणि बघा रस्सा, ओ हो हो, वाफळ त्याला रस्सा भाताबरोबर तर एक अप्रतिम लागते, एक नंबर लागते मैत्रिणींनो. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा. साधं जेवण साधं जीवन असंच आपण जगायचं आहे मैत्रिणींनो. आणि बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असतील तर प्लीज शेअर करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला सांगते व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून बघू नका. आणि सुटलं ना तोंडाला पाणी, बस अशा प्रकारे तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि चॅनलला लाईक करा. Thank you for watching. Love you.